आता वाजलेत 10:15, पूर्ण खाली आहे बघा. पहिली ऑर्डर आमची आलेली आहे चिकन क्रिस्पी. मेन कोर्सची ऑर्डर आलेली आहे चिकन शाहरुख. बघू शकता चिकन केप्सा. सर्वांकडून मला गिफ्ट आहे, बघू शकता.
सनी, मामाचे डोळे टाका ना. परी, दे तुझं गिफ्ट.
दुसरं गिफ्ट आहे अथर्व आणि ताईकडून. नमस्कार, कशा सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्र मनी मोरे आपला सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून आपल्याला समजत असेल, आज आहे माझा वाढदिवस आणि तो आम्ही सेलिब्रेट करणार आहोत आणि माझ्याकडे छोटीशी पार्टी असणार आहे. आम्ही चाललो आहे हॉटेलमध्ये सेलिब्रेट करायला. तर आम्ही, मी, तृप्ती, रुणवी, परी आणि आई, आम्ही आणि आमच्यासोबत असणार आहे सोनम आणि मोठी ताई आलेली आहे नालासोपारावरून, ती आहे, अथर्व आहे आणि 2 नंबर ताई आलेली नाही आहे, फक्त तनिष आलेली आहे. तर ती दोघं जण पुढे गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, ताई आलेली आहे, सोनम, आई आणि ती दोघे जण गेलेले आहेत, काहीतरी आणायला गेले आहेत. ते डायरेक्ट आपल्याला हॉटेलला भेटणार आहेत. तर हा व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता वाजलेत 10:15 आणि आम्ही निघालो आहोत.
A few moments later.
आम्ही आता पोहोचलो आहे मुंबई दरबार, जे ग्रँट रोडला आहे. सर्वजण जाऊन आतमध्ये बसलेले ऑलरेडी. हे बघा, पूर्ण खाली आहे. हां, सर्व खाली आहे. तनिष मगाशी नव्हता आणि अथर्व.
हॅलो.
पूर्ण खाली आहे बघा. हे मुंबई दरबारचं मेनू कार्ड आहे. स्टार्टर आहे.
जवळ आलो सगळे दिसतील. माझा फोन दे ना.
हे चायनीज स्पेशल. हे मुंबई दरबार स्पेशल.
मामा.
रोनूचा नाही का?
शिट. ए, मी आईच्या बाजूला बसतो. आई सर.
आणि हे चिकन केप्सा बघा, हा त्यांचा फेमस आहे आणि आम्ही पार्सल ऑर्डर जास्त असते आमची.
मम्मी, मी इथं बसतो.
ऑर्डर दिलेली आहे आम्ही. तीन डिशची ऑर्डर दिलेली आहे स्टार्टरमध्ये आणि एक रुनीसाठी फ्रेंच फ्राईज ऑर्डर केलेली आहे. आणि ह्या हॉटेलमध्ये आम्ही खूप अगोदर आलेलो. आम्ही अशीच फॅमिली आलेलो तेव्हा 2 नंबर ताई पण होती. काही कारणामुळे ती आली नाही, फक्त त्यांनी एकटाच आला आणि सम्यकसुद्धा नाही आलेली आहे. तर या हॉटेलमध्ये आम्ही आवडलं होतं आम्हाला, छान आहे हॉटेल हे पण. आणि जास्त करून आम्ही इथं पार्सल जास्त ऑर्डर करतो आणि जास्त करून आम्ही आमचा इथे केप्सा हा फिक्स आहे. आम्हाला काय खायचं असेल ना तर केप्साच ऑर्डर करतो आम्ही इकडे जास्त करून. इकडे बघू शकतो, तुम्हाला दाखवलं असेल मी, खूप छान आहे हॉटेल.
छान.
तर टेस्ट कशी आहे ते तुम्हाला मी नंतर सांगतो.
Day to you पप्पा.
ऋणवी बघा मोबाईलमध्ये बिझी आहे. हे बघा सरप्राईज.
ते कशाला बंद केलं?
कुणी सांगितलं केक?
सर्व तांबे.
ह्या सर्वांनी प्लॅनिंग केलं आणि केक आणलेला आहे केक कटिंग करण्यासाठी. मला माहिती नव्हतं कारण की आम्ही रात्री केक कटिंग केला, रात्री 12 वाजता आम्ही केक कटिंग केला आणि इथे त्यांनी ठेवलेलं आहे, केक आणलेला आहे. तर सर्वांना धन्यवाद आणि thank you.
हा, अशी काढू.
हो, अपने.
तुझ्या भावाची.
कशी आहे तुला गाणं? कसे झाले?
Happy birthday to you. May God bless you. Bless you. May God bless you. Bless you.
Happy birthday, dear.
Mama. Happy birthday to you. To you.
आता फोन घ्या ना, फोटो व्हिडिओ.
ती वाली व्हिडिओ चालू.
A few moments later.
पहिली ऑर्डर आमची आलेली आहे चिकन क्रिस्पी. सेकंड ऑर्डर आमची यायची बाकी आहे.
काय मम्मा? काय?
मैंने किती बोलली.
सेकंड ऑर्डर आहे आमची चिकन ड्रॅगन.
उसको मेरे को ज्यादा देना.
इसको मेरे को.
हम दोनों.
अच्छा.
थर्ड ऑर्डर आलेली आमची चिकन टिक्का.
मला ड्रॅगन आवडलं, थोडंसं गोड होतं.
रुनूसाठी फ्रेंच फ्रायची ऑर्डर केलेली आहे आणि बघा मोबाईलमध्ये बिझी आहे रुनू.
डन. छान का?
छान आहे, छान छान. मेन कोर्सची ऑर्डर आलेली आहे चिकन शाहरुख.
लिंबू टाक ना.
आणि तंदुरी रोटी. पहिल्यांदा ट्राय केलं आहे. चिकन शाहरुख म्हणून आहे आणि त्याच्यामध्ये चिकन सीख, चिकन खिमा आणि बॉईल एग चिकन आहे. त्याचं पूर्ण मिक्सचर आहे. खूप छान आहे. कसं आहे?
मस्त आहे.
खूप छान आहे, मस्त.
कसं आहे? मस्त आहे, टेस्टी.
कसं आहे आता
मस्त.
रेणू, कशी आहे टेस्ट?
Busy.
A few moments later.
Starter आणि ग्रेव्ही आणि तंदुरी रोटी आमचं खाऊन झालेलं आहे. चिकन केप्साची ऑर्डर दिलेली आहे, त्याची वाट बघतोय. आणि इकडचा फेमस आहे चिकन केप्सा. बघू शकता चिकन केप्सा. चला, सर्व करा.
सनीचं प्लेट कुठे आहे?
याला सनीला दिला नाही तर
<laughs>
चालेल, हे घे.
चिकन केप्सा.
हा, तो घे म्हणा.
चिकन केप्सा.
काय पाहिजे? काय पाहिजे? पाणी पाहिजे.
पाणी.
ती आटाले पडते कपडा.
मुंबईला खूप लांबून येतात केप्सा खायला.
आम्ही भिवंडीवरून आलोय. नालासोपारा.
नालासोपारा, ठाणा.
बस ना, मी देते.
खाऊन सांगा कसा केप्सा.
मी भरवते का?
A few moments later.
सर्वांकडून मला गिफ्ट आहे, बघू शकता. हे बघा, खूप सुंदर गिफ्ट आहे. टॅन टॅण. <laughs>
हे नको, ते बिल पण टाकून दे.
मुखवास आहे, खूप छान आहे, बघू शकता. अँटिक आहे, युनिक, खूप छान.
आता वाटतंय मामी प्रायव्हेट हे केलंय प्रायव्हेट.
अरे मस्त.
सनी, मामाचे डोळे बंद कर ना. परी, दे तुझं गिफ्ट.
1, 2, 3.
हाय.
काय माहिती परी, परीने दिलंय ते.
Surprise.
Surprise, love you sweetheart. अरे वा, काय आहे काय सरप्राईज.
काय आहे एवढं परी?
ओहो, <laughs> माईक आहे. वाव, सुपर. एक नंबर, एक नंबर. Thank you.
मला ते बुक वाटलं, मला ते बुक वाटलं.
हो हो. वाव, एक नंबर.
इथे दाखव.
पण
ओ, ब्लॉगिंग किट. खूप छान. Thank you, thank you. दुसरं गिफ्ट आहे अथर्व आणि ताईकडून. वा, खूप छान. ओ हो हो,
छान आहे, मस्त.
एक नंबर आहे. बघा, फोटो आहे माझा.
मस्त.
हा लग्नातला आहे आणि हा पप्पूच्या लग्नातला आहे. माझा मेवणा आहे, त्याच्या लग्नातला आहे. 2012 आणि 2016. खूप छान. Thank you, thank you, thank you, thank you.
welcome.
A few moments later.
आता वाजले आहेत 12:30. आम्ही आता निघालो आहे हॉटेलमधून. खूप छान जेवण होतं है ना?
हो, खूप छान.
मस्त जेवण होतं, सर्वांना आवडलं जेवण. स्टार्टर पण खूप छान होतं. नंतर मग आम्ही ग्रेव्ही आणि तंदुरी रोटी मागवली, ती पण छान होती. नंतर केप्सा जो फेमस आहे इकडचा मुंबई दरबारचा, तो पण खूप छान होता. पण नंतर एकदम फुल झाला हा सर्वांना, हा सर्व फुल झाले. मध्ये स्प्राईट वगैरे कोल्ड्रिंक पिलं, थोडंसं बरं वाटलं, खूप छान वाटलं. आता आम्ही निघाले घरी झालं. आणि हां, मला दोन गिफ्ट भेटले आहेत, एक माईक आणि दुसरं एक कप. खूप छान आहे, धन्यवाद. आणि मस्त वाटलं, खूप छान वाटलं. हा दिवस नक्कीच आठवणीत राहणार आहे. तर आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
हा, बोल.
वा वा वा,
ए, बघ काय तुला. अरे तुझ्या
फुगा फुगा फुगा.
पप्पा खोटा.
डान्स चालू आहे. आमचं जेवण झालंय. आम्ही आता जस्ट हॉटेलच्या बाहेर आलो, तिचा डान्स चालू आहे.
विचार तुझ्या पप्पाला.
A few moments later.
वाजले आहेत 1:30ला, 3 मिनटं कमी आहेत आणि आम्ही घरी पोचलो. फ्रेश वगैरे झालो आम्ही सर्वजण. मला वाटतं काहीतरी आम्ही 1 वाजता घरी पोचलो आम्ही. एक छान आणि आजचा दिवस हा नक्कीच आठवणीत राहणारा दिवस असणार आहे. आणि आताची व्हिडिओ आता इथं समाप्त करतो. हा ब्लॉग, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.